नमस्कार, Taloda वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. आमदार राजेश पाडवींकडून शहादा तालुक्यात वादळी वाऱ्याने झालेल्या नुकसानीची पाहणी. मंगेश पाटील, बोरद प्रतिनिधी. शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांनी शुक्रवार तीस मे दोन हजार पंचवीस रोजी शहादा तालुक्यातील ग्रामीण भागांमध्ये वादळी वारा आणि पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी दौरा केला. दुपारी एक वाजल्यापासून सुरू झालेल्या या दौऱ्यात त्यांनी विविध गावांना भेट देऊन शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि नुकसानीची माहिती घेतली. या दौऱ्यात आमदार पाडवी यांनी मंदाणे, कुरंगी, गोगापूर, टुकी, जवखेडा, ब्राह्मणपुरी, रायखेड, खेडदिगर आणि सुलवाडे या गावांना भेटी दिल्या. प्रत्येक गावात थांबून त्यांनी नुकसानीची प्रत्यक्ष पाहणी केली आणि शेतकऱ्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. यावेळी त्यांच्यासोबत दीपक पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. या पाहणी दौऱ्यावेळी सर्व संबंधित अधिकारी, गावातील शेतकरी बांधव, ग्रामस्थ तसेच भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार राजेश पाडवी यांच्या कार्यालयाकडून ही माहिती देण्यात आली. या दौऱ्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असून प्रशासनाकडून लवकरच मदत मिळण्याची अपेक्षा आहे.